तर हे बघा, हे बघितलं का तुम्ही काय आहे ते?
काही नाहीये, बंद कर.
ते रील बघितली का तुम्ही? कपाटात ठेवायला तर जागा नाही आणि असं म्हणायचं की अजून मला बाहेर जायला मला कपडेच नाही. कपाट तगच भरलंय आणि म्हणे मला कप बाहेर जायला कपडेच नाही. बघा,
पण सगळे हे कपडे मी बाहेर घालून नाही जाऊ शकत ना कुठल्या पण इव्हेंटला.
पण आता काय करायचं मग त्या कपड्यांचं एवढे भारी भारी. आणि आज चैत्रालीने
एवढे वर्ष काय केलं तेच करायचं
कपाटात ठेवायचं घडी घालून.
नाही.
काय केलं? गावाला द्यायचं. <laughs> काय ग बाई, एवढे चांगले चांगले कपडे बघा गावाला द्यायला लागतात, आता बसत नाहीत, काय करायचं. इतके छान छान ड्रेस आहेत, जपून जपून ठेवलेत. ठेव आठवण तुला लहानपणीची.
कोण घालणार त्याला?
कोण घालणार नाही, असंच ठेवायची आठवण म्हणून.
जागा तर असायला पाहिजे.
जागा करायची आता काहीतरी. केवढी कपडे आहेत, केवढी कपडे आहेत. आणि इथं अथर्वचा कप्पा बघा फुल गच्च भरलाय. आता बड्डेला त्यांनी इतकी कपडे आणलेत, कपाटात बसना झालेत.
आयुष्यात एवढी शॉपिंग केली नसेल मी तर, एवढी शॉपिंग केली त्यांनी, बापरे,
हा, आणि आता त्याचे कप्पा आवरायचा आहे. त्याने अक्षरशः कोंबून कोंबून कपडे ठेवलेत.
एवढी शॉपिंग कधीच केली नाही मी.
हम्म. आणि आज आज कसं काय सुचलं तुला कपाट आवरायचं?
मलाच कपडे सापडत नाहीये.
तिलाच कपडे सापडना आणि परत म्हणतीये की मला कपडेच नाहीत.
याचं काय करायचं ग?
आता ह्या ओढणीचं काय करायचं? ही मागवली आम्ही, मग आता काय करू ह्या ओढणीचा?
नुसतीच मागवली आपण.
गलत आली I think ओढणी ती आपल्याला, आपण लक्ष दिलं नाही नीट, त्याच्यामुळं.
प्लेन असं व्हाईट
प्लेन व्हाईट वरती छान जाईल ते, किंवा मग
व्हाईट स्कर्ट आणि मल्टी कलरचा ब्लाऊज. नाही, पूर्ण व्हाईट, पूर्ण व्हाईट वर जाईल ते.
मग आता काय, आता त्या ओढणीसाठी ड्रेस खरेदी करायचं का? अशी वेळ आली देवा, ड्रेसवर लोक ओढण्या घेतात, आम्ही ओढणीसाठी ड्रेस घेणार आहे. कसं करायचं?
छान आहे, पण कशावर कशावर
चला घ्या आवरून. आणि आता वाजले संध्याकाळचे सात. चला अजून आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. आज काय बनवायचं स्वयंपाकाला जेवायला?
मी काय सांगू,
तू काल काहीतरी बोलली होती,
काय बोल, तुझ्याच लक्षात नाही झालं, माझ्या लक्षात आहे. <laughs>
सांग बरं ग.
मी काहीतरी सांगितलं होतं काल.
कोबीचे पराठे.
हम्म मला काहीच सुचत नाही, कुठं काय ठेवू.
को अगं काढ ना ते नवीन नवीन वरच्या कप्प्यात जे ठेवले होते ते कपडे, वन पीस वगैरे ते कधीच नाही जे लागत ते वरतीच कप्प्यात ठेव, कारण की तिथं हात पण पुरत नाही.
पण ते वरचं अडतंय आता, एवढे कपडे झाले.
काय मग आता काय करायचं त्याचं?
चला आता पटापट आवरून घेतो, नाही तर तुम्हाला पण अजून बोर होईल. आणि बघा आता वाजलेत आठ, एक तास लागला आम्हाला एवढे वरचे तीन कप्पे आवरायला. म्हणजे एवढं तर वेळ लागायला नाही पाहिजे, पण झाला गप्पा मारता मारता काय काय आठवणी निघाल्या कपड्यांसोबतच्या पहिल्या, ही कपडे घालाय पाहिजे, ती कपडे घालाय पाहिजे, असं काय बाई. तर चला आता कपाट तर आवरून झाले, मुलांचे कप्पे तरी माझे काय आवरायची एवढी आवश्यकता नाही आहे, आहे बऱ्यापैकी व्यवस्थित. तर चला आता करायचं आहे स्वयंपाक. आता बघूया काय करतोय. ठरवलंय तर आता कोबीचे पराठे बनवायचे, पण आता चला बघते काय काय तयारी करते आणि तुम्हाला पण दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तर बघा इथं माझी कोबीची भाजी तयार करून घेतली आहे मी सगळी. आपली रेग्युलर घरी आपण कोबीची भाजी करतो तशीच त्याच पद्धतीने केलेली आहे. फक्त कोबी किसून घेतला आहे, चाकूने चिरून घेतलेला नाही आहे. किसल्यामुळं की तो एकदम पातळ पातळ होतो आणि पटकन शिजतो आणि पराठ्यामध्ये पण आहे ना जाड जाड कोबी असल्यावरती पराठा फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी तसं केलं आहे. आपले साधेच हिरवी मिरची लसूण पेस्ट टाकली आहे, जिरं मोहरीची फोडणी दिली आहे आणि हळद मीठ एवढंच टाकून छानपैकी कोबीची भाजी शिजवून घेतली आहे. आणि त्याच्यावरती आता ती पिठामध्ये भरणारे, जे की मी दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेतल्यात एक मीडियम साईजच्या, आणि त्याच्यावरती पहिल्या पोळीवरती कोबीची भाजी ठेवून आणि मग वरून दुसरी पोळी लावून मग लाटून घेणार आहे. कारण की माझं नेहमीच आहे ना, जर का पुरणपोळी आपण केली पुरणासारखं असं भरून जर लाटले ना तर तो पराठा फुटतो आणि खूप सारा मग हे होतं सगळंच बाहेर कोबी येतो आणि मग खूप सारा पसारा होतो, मग ते छान पण वाटत नाही आणि सगळं तव्याला चिटकून राहतं. तर त्याच्यामुळं मग मी या पद्धतीने आता बनवते कोबीचे पराठे, तर खूप छान होतात, तुम्ही पण करून पहा. मस्तपैकी आता तूप लावून मस्त भाजून घेणार आहे.
चला तर मंडळी या जेवायला. आमचा स्वयंपाक झालाय, जेवण झालंय. जेवण तर माझं एकटीचंच राहिले, अथर्व आणि चैत्रालीने खाऊन घेतलं आधीच गरम गरम पराठे. आता मी बसली आहे खायला सॉस बरोबर. खूप छान लागले ते कोबीचे पराठे. आमच्या घरात कोबीची भाजी अशी पण कोण खात नाही आणि ती अशी पण संपली नसती पराठे केले म्हणून. पराठे केले तरच कोबीची भाजी पोटात जाते, नाही तर कोबीची भाजी अजिबात अशी पण कोणाच्या पोटात जात नाही. चला जेवण करून घेते. तर बघा आता जवळजवळ साडे अकरा वाजले, खूपच लेट झालाय आज सगळे काम आवरायला. असंच होतं कधी कधी. तर सगळं झालं, काम आवरून जेवण वगैरे भांडी वगैरे सगळं किचन क्लीन झाले आणि आता इथं थोडंसं काहीतरी दिसतंय तुम्हाला. तर आता मी बनवते इथं एक औषध बनवतीये. तर थोडासा खोकला वगैरे झाला असेल तर आम्ही नेहमी हेच औषध बनवतो, तर म्हटलं की तुम्हाला सांगावं म्हणून आता सांगते.
तर हे घेतलेलं आहे सुंठ, एक एवढा एवढासा तुकडा आहे, जवळ चमचाभर असेल ही पावडर किसून घेतली आहे आणि अशी पावडर होती त्याची किसल्यावरती. आणि हे आहे ज्येष्ठ मध आणि हा आहे गूळ. तर हे तिन्ही पण समप्रमाणात घ्यायचे. आणि हे आहे तिळाचं तेल. तर आता हे तिन्ही सगळं मिक्स करायचं आणि तिळाचं तेल पण त्याच्यामध्ये थोडंसं त्याला बाइंडिंग येण्यासाठी टाकायचे. तर हे सगळं मी मिक्स करून घेते आधी. आता थोडंसं दोन चार थोडंसं ते ओलं होईल जवळजवळ, म्हणजे चमच्याभरच. चारही पदार्थ सेम प्रमाणामध्ये टाकायचे. आता हे अंदाजेच टाकते मी तेल. थोडंसं त्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्यात आपल्याला छोट्या छोट्याशा. तर बघा आता हे मिक्स झालंय. आता ह्याच्या मी गोळ्या बनवते आणि दाखवते तुम्हाला काय प्रकारे. हा अजून मला थोडंसं टाकावं गरज वाटतीये म्हणून आता टाकले थोडंसं तेल मी. तर आता ह्याचे तुम्ही लाडूसारखे गोळ्या असे करायला गेल्या ना असं असं, तर एवढं पटकन होणार नाही ते. त्याला थोडंसं असं दाबून दाबूनच करावं लागतं. तर बघा अशा ह्याच्या गोळ्या बनवायच्या, या छोट्या छोट्या साईजच्या. झाले तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. तर बघा आता ह्या गोळ्या तयार झाल्यात. खोकल्याचं औषध आपलं घरगुती, काय म्हणतात त्याला, आयुर्वेदिक औषध. तर आता हे थोडंसं घशामध्ये आपल्याला खव खव किंवा असं काय जाणवलं की आता खोकला होणार आहे, तर ह्या गोळ्या खायच्या. दिवसभरात दोन तीन वेळेस खाऊ शकता तुम्ही आणि संध्याकाळी झोपताना पण खायचे, पण खाल्ल्याच्या नंतर पाणी प्यायचं नाही. आणि लगेच तुम्हाला पटकन दुसऱ्या दिवशी फरक जाणवणार आहे. म्हणजे एक दोन गोळ्या खाल्ल्या की थोडाफार फरक जाणवेल तुम्हाला. जर तुम्हाला कधी असा अनुभव घ्यायचा असेल तर हे गोळ्या करून बघा आणि जर काही चांगला अनुभव आला तर मला कमेंट करून नक्की सांगा की कसं वाटलं हे औषध तुम्हाला मी सांगितलेलं. तसं तर मी खूप वेळा आम्ही बनवलंय आणि आम्हाला फायदा सुद्धा झालाय त्याचा, म्हणून आम्ही नेहमीच असं घरामध्ये थोडंफार असं वाटलं की बनवत असते, दवाखान्यातून मेडिकलमधून काय औषध आणायला जात नाही. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.